विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या भागामध्ये आई या विषयावरती एक छोटंसं भाषण तुम्हा छोट्यांच्यासाठी पाहणार आहोत. तर चला पाहूया आई या विषयावरचं हे छोटंसं भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित मान्यवर, गुरुजन व माझ्या बालमित्रांनो, मी आज माझी आई या विषयावर बोलणार आहे. माझी आई म्हणजे माझा सगळ्यात जवळचा मित्र. ती माझ्यावर खूप प्रेम करते, माझी काळजी घेते आणि मला नेहमीच समजून घेत असते. आई म्हणजे प्रेमाची, त्यागाची आणि माया ममता यांची मूर्ती आहे. आई मला शाळेसाठी तयार करते, माझ्या अभ्यासात मदत करते आणि मला जेव्हा काही समजत नाही तेव्हा समजावून सांगते. जेव्हा मी आजारी पडतो तेव्हा आई दिवसरात्र माझी काळजी घेते. तिचे आपल्यावर असणारे प्रेम अनमोल आहे. माझ्या आईच्या स्वयंपाकात खूप चव असते. ती रोज माझ्यासाठी स्वादिष्ट जेवण बनवते आणि मला पोटभर खाऊ घालते. आईच्या हातचा गरम गरम पोळीचा स्वाद कधीही मी विसरू शकत नाही. माझ्या आईने मला खूप गोष्टी शिकवल्या आहेत. चांगलं वागणं, इतरांचा आदर करणं, मदत करणं आणि नेहमी सचोटीनं काम करणं. ती नेहमी म्हणते की आपण सत्य आणि प्रामाणिक राहायला पाहिजे. कधी कधी मी चुकतो, पण माझी आई मला समजावते आणि माझं मनोबल वाढवते. तिचं प्रेम आणि समर्थनामुळे मी प्रत्येक संकटाला धैर्याने सामोरं जातो. माझ्या आईशिवाय माझं जीवन अपूर्ण आहे. तिच्या प्रेमामुळेच मी आज असा आहे. म्हणूनच आई म्हणजे आपल्या आयुष्यातली सर्वात अनमोल व्यक्ती आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.